MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मटका अड्ड्यावर कळंब पोलिसांची धाड. कळंब दिनांक दोन, डोंगरखर्डा येथे अवैधपणे सुरू असलेल्या मटक्यावर आज दुपारी कळंब पोलीस स्टेशनच्या ठाणेदार दीपमाला भेंडे यांनी आपल्या टीमसह छापा टाकला. यावेळी पट्ट्या फाडणारे पळून गेले, तर मटका लावणारे काही मटका बहाद्दर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. मागील काही दिवसांपासून डोंगरखर्डा येथे बस स्टँड जवळील वॉटर फिल्टर प्लांटच्या बाजूला सागर नामक व्यक्तीचा मटका व्यवसाय सुरू होता. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने कळंब पोलीस स्टेशनच्या ठाणेदार दीपमाला भेंडे, ओम धारणे, अजय भेंडे व राजू कुळमेथे इत्यादींनी सदर ठिकाणी धाड घातली. वृत्त लिहेस्तोवर गुन्हा नोंद झाला नसून पुढील कारवाई सुरू आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.